खऱ्याचे टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा जिल्ह्यात गुन्हेगारी वाढते का तर याचं उत्तर होय असेल कारण दररोज एकतरी घटना पुढे येत आहे एका उद्योजकाला लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या पाच आरोपींना बुलढाणा अटक केली असून दोन लाख जप्त केलाय त्यांच्याकडून एक गावटी पिस्टल कार्य बालाजी इंडस्ट्रीकर हे दिवसभराचं काम आठोपण रात्रीच्या सुमारास माल विक्रीची रक्कम घेऊन बुलढाणा स्थित घरी येतात याबाबतची माहिती घेऊन काही गुन्हेगारांनी त्यांच्यावर पाळत ठेवली याबाबतची टीप घेऊन त्यांना रस्त्यात अडवून रक्कम लुटण्याचा कट रचला होता दरम्यान बुलढाणा आणि गुन्हे शाखेच्या पथकाला बुलढाणा शहर ते अजिंठा रोड जवळील कृषी विज्ञान केंद्राजवळ केली जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील स्वप्नील विष्णू गवळी वाल येथील येथील वर्षीय आकाश रमेश गवळी सुंदरवाडी येथील पंचवीस वर्षीय पवन जगन सपकाळ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुकुंदवाडी पंचवीस वर्षीय दत्ता सुनील राऊत आणि बुलढाणा जिल्ह्यातील जणुणा येथील चोवीस वर्षीय लखन शालीग्राम सूर्यवंशी हे आरोपी त्यांच्या साथीदारा व्यापारी नारायण सिनकर यांना अडवून त्यांच्याकडे नगदी रक्कम लुटण्याच्या उद्देशानं तयार होते मात्र त्यांचा कट उधळून त्यांना स्थानिक शाखा पोलिसांनी अटक केली या आरोपी विरोधात बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले असून सदर कामगिरी एस पी विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी प्रमुख अशोक लांडे यांच्या नेतृत्वातील पथकानं कारवाई केली आहे एक नारायण सिनकर म्हणून आमच्याकडे एक उद्योजक आहेत त्यांची बालाजी इंडस्ट्रीज म्हणून त्यांचं एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे ते त्या तेलाचा व्यापार करतात ते आणि त्यातून ते रोज संध्याकाळी घरी कॅश घेऊन जातात बुलढाण्यामध्ये अशी माहिती काही गुन्हेगारांना मिळाली ते गुन्हेगार त्यांचं जिथले सिनकर साहेब त्यांचं सा मूळ गाव आहे वाल सावंगी जिल्हा जालना तिथले काही गुन्हेगार आणि औरंगाबा छत्रपती आणि संभाजीनगर इथले काही गुन्हेगार छत्रपती संभाजीनगरचे गुन्हेगार आणि वाल संभाजी गुन्हेगार यांनी मिळून एक प्लॅन त्यांनी आखला आणि त्या त्यांना ते लुटण्याच्या तयारीत होते तर तो प्लॅन त्यांचा आमच्या पोलीस निरीक्षक श्री लांडे यांना तो समजला आणि त्यांनी ताबडतोब ट्रॅप लावून त्या लोकांना अटक केली आहे त्यांच्याकडून एक कंट्रम्युटेड पिस्टल दोन कारतूस दोन मोटरसायकल असं टोटल दोन चाकू असे दोन लाख एकतीस हजार रुपयाचा माल त्यांच्याकडनं त्यांनी जप्त केला आहे पाच आरोपी अटक केल्या आहेत आणि एक मोठी घटना बुलढाण्यामधली ही आम्हाला एक मोठ्या घटनेला जो जी घडली असती मोठा गुन्हा घडला असता त्या तो गुन्ह्याला त्यांनी प्रतिबंध केला आहे त्यामुळे मी पोलिस निषक श्री लांडे आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो अभिनंदन करतो एक मोठी घटना त्यांनी होण्यापासून वाचवली आहे आणि त्यांनी हा जो हा जो आमची त्यांनी जी कृती केली आहे त्यांनी जी ॲक्शन घेतली आहे ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसांचा जो कृती आराखडा आम्हाला दिलाचा मुख्यमंत्री महोदयांनी त्यातलाच एक भाग आहे हा की उद्योजकांना संरक्षण पुरवणे आम्ही संरक्षण तर पुरवत आहोतच पण त्याचबरोबर आगाऊ माहिती काढली आम्ही आणि आगाऊ माहिती काढून एका उद्योजकांना आम्ही त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनल ला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेज शेअर आणि लाईक करा पहाता निर्भय स्वराज्य